बीड आणि अहमदनगर जिल्ह्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र तारकेश्वरगड येथील श्री संत नारायण बाबा यांच्या 46 व्या नारळी सप्ताहाची सुरुवात पांगरमल तालुका नगर येथे मंगळवार दिनांक 9 एप्रिलपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात झाली आहे. मंगळवारी तारकेश्वरगड येथून महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांची सवाद्य मिरवणूक काढली. यामध्ये 200 मोटरसायकल स्वारांसह अनेक महिला भगिनी भजनी मंडळ टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पांगरमलकडे मार्गस्थ झाले. या दिंडीचे पाथर्डी, तिसगाव, देवराई, करंजी, भोसे, लोहसर, चिचोंडी, शिराळ, पांगरमलपर्यंत ठिकठिकाणी बाबांचे भाविक भक्तांकडून स्वागत करण्यात आले. या नारळी सप्ताहामध्ये सहभागी होण्याचे आवाहन पांगरमल ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. दररोज सकाळी आणि सायंकाळी दोन सत्रामध्ये विविध संत महंतांच्या कीर्तनरूपी सेवेचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. मंगळवारी रात्री ज्ञानेश्वर माऊली कदम, बुधवारी अशोक महाराज कोंगे, ज्ञानेश्वर महाराज तांबे, पंढरीनाथ महाराज तांदळे, चैतन्य महाराज देगलूरकर, महेश महाराज खाटेकर, निवृत्ती महाराज देशमुख, मिलिंदभाऊ एकबोटे महाराज, ज्ञानेश्वर महाराज जळकेकर, श्रीराम महाराज जिंजुरके, ज्ञानेश्वर माऊली कदम, परमेश्वर महाराज जायभाय, रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांच्यासह मंगळवार दिनांक 16 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. अतिशय भव्य दिव्य मोठ्या स्वरूपात या ठिकाणी संत नारायण बाबा यांच्या 46 व्या नारळी सप्ताहाचे आयोजन पांगरमल ग्रामस्थांनी केले असून दररोज लाखो भाविकांच्या भोजनाची आणि सेवेची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. करंजी येथे या स्वागत दिंडीचे महंत आदिनाथ महाराज शास्त्री यांचा सत्कार वारकरी संघाचे तालुका अध्यक्ष नामदेव मुखेकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, माजी चेअरमन उत्तम अकोलकर, माजी ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब गाडेकर, शेखर मोरे, भाऊ अकोलकर, सुभाष अकोलकर, बाळासाहेब अकोलकर, विकास अकोलकर, पत्रकार विलास मुखेकर, गौरी मुखेकर यांच्यासह ग्रामस्थांनी केले. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.